आज आपण इथे पाहणार आहोत टमाट्याची चटणी. एकदमच चविष्ट रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे अर्धा चम्मच मोहरी घेतली आहे. मोहरी तडकल्यानंतर अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. जिरा तडकल्यानंतर इथे मी 2 बारीक कापलेले कांदे घेतले आहेत. कांदा हलका लालसर झाल्यानंतर इथे मी 3 टोमॅटो बारीक करून घेतले आहेत, ते मिक्स करून घ्यायचे आहेत. टमाटा पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं हळद, चवीपुरतं लाल मिरची पावडर, चवीपुरतं गरम मसाला, चवीपुरतं कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ. तर हे मसाले टमाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. पाणी घेतल्यानंतर इथे एक ताट झाकायचं आहे आणि बारीक गॅस करून एक 5 मिनिटांसाठी टमाट्याची चटणी शिजून द्यायची आहे. तर 5 मिनिटं झाले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम चमचमीत मस्त अशी आपली टमाट्याची चटणी तयार झाली आहे. तर इथे मी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.